सो हाय गाईज, आणि रात्रीचे 12:30 झाल्यात. थोड्याच वेळात आमची पूर्ण टीम येणार आहे आणि मी प्राचीताईकडे वडवलेला आहे. ताईने आम्हाला असा मस्त असा कोंबडा बनवला आहे प्राचीताईने. कसा लागतंय?
जाम भारी.
आणि आपण आता काय चाललो आम्हाला माहिती नाही आम्ही कुठे चाललो. भुरभुर चाललो.
हा, बरोबर.
आता सगळी येतील आणि आम्ही गाडी काढणार आहे इकडून वडवलीवरून. आणि आमच्या गाडीत प्लॅन होणार आहे आम्ही कुठे चाललोय वगैरे.
तुम्ही बघत राहा.
ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आमची आजची ट्रिप म्हणजे आमची फ्रेंड लोकांचा खूप 2 महिन्यापासूनचा प्लॅन होता की कुठे जायचं कुठे जायचं, आणि आम्ही तर असेच निघलो. Let's go, बघूया आता आम्ही कुठे जातोय. बंद कर. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रज्ञा पण आली. हाय
आई शपथ.
चेतन बघा कसा बोलला.
अरे एकच सीट आहे.
रोनित हाय.
हा, एक दोन तीन.
गाईज, आमची बॅगेची अरेंजमेंटच होत नाहीये.
जरा मला जाऊ दे.
शिट यार, यांच्या दोघांची भांडणं पडलं.
नाही, नको जाऊ दे.
रोनित भांडू नको, रोनित भांडू नको.
मी नाही मागे जाणार.
हे ऐक ना, ही जेवणाची बॅग जरा सध्या पुढे ठेव तिथे.
वेदांती, वेदांती जाऊ ना आपण आज तरी.
वेदू, ही जेवणाची बॅग.
हा, चाललंय चाललंय.
वेदांती चाललोय, फायनली चाललोय फायनली. गणपती बाप्पा फिरवसा, गणपती बाप्पा. इकडेच भांडणं सुरू, इथेच भांडणं सुरू.
आणि मग फिरव.
गणपती बाप्पा चला, finally Goa trip successful. Success नाही, आता चालल्या बाई. रोनित thank you.
Welcome.
प्रसाद घेऊन आले चेतन. चेतन प्रसाद दे. नारळाचा प्रसाद घेऊन आले. नारळ आमचा फोडून आमचा प्रसाद वाटायला घेतलाय. श्री नाईनचा. गणपती बाप्पा. अरे चला, कुठे चाललो गाईज?
काय माहिती.
गाईज ऍक्च्युली काय विषय झाला ना, गाडीला थोडा प्रॉब्लेम आला. आता आम्ही थांबतोय.
थोडा प्लॅन मध्ये चेंज झाला.
रिअल प्रॉब्लेम काय झाला मला काही सांगतो. ऍक्च्युली विषय काय झाला माहिती आहे का, नारळ फोडला आणि चेतनने ना तो नारळ अजून बारीक फोडून सगळ्यांना प्रसादासारखे वाटला. बाई त्याच्या मुलं आमची गाडी बंद पडली. टायमिंग बघा, टायमिंग 2 वाजल्या 2, आणि आम्ही अजून ठाण्यानंच आहो. आता आम्ही एकीकडे आता स्टे करतो आणि काय का सकाळची निघायचा ना, आता आम्ही सकाळी निघू गाईज. पण नारला वाकी गेम होती. नारला व नारला मुले भाई एवढा मॅटर झाला ना, नारला खरंच मॅटर आहे. नारला जाम गेम आहे. बंद कर. ताई बोललेली आपल्याला
मावरावर नारळ ठेवू नका.
मी सुके बोंबलाच्या वरती, म्हणजे सुके बोंबीलच्या डब्याच्या वरती नारळ ठेवलेला जो फोडायचा होता भाई, सगळा नारलानी गेम केला
आता काय नाही, सगळा
सगळा सगळा गेम निक्कीनी केले.
<laughs> भाई.
न चेतनने फोडला ना प्रसाद दिला.
नारला
चेतनने नाही पडला.
रोनितने फोडला आणि चेतनने प्रसाद दिला. जाम वाट लावले बाई. आमची खोटी खोटी पार्टी, सुके बोंबलाची पार्टी.
रात्री 2 वाजता. चला गाईज खाऊया. काय खाते?
सॉरी.
जाते ना का सुका मम्मीला घशान जीवा बघायला खाता बाबा अडकला हे अडकला. लोकांच्या घरी येऊन इकडे बघा काय चाललंय.
अरे गोड नाही.
गोड ना मग तिकीट आहे.
अरे म्हणजे आवडं गोड नाही कुत्रे.
रोनित काय खाते रोनित? मला
हे ऐक ना निकी, फुटाने.
गाईज अक्रोड.
निकी, ह्याच्यामध्ये दे ना यार. तुमचे दात तुटतील ना.
थांबा थांबा थांबा, मला अख्खा पण तोडून दाखवते. एक मिनिट थांबा. थांबा बाबा. गाईज अक्रोड याला बोलतात असली के दात जो मेरे को ही है.
निकी.
बॅगेन पडला.
आम्हाला
जरा
निकी.
बस बंद. गाईज गुड मॉर्निंग. सकाळची उठल्यावर अजून आमचं ट्रॅव्हल सुरू नाही झालंय आणि प्रज्ञाने आम्हाला मोमोज बनवलंय. मीने आणि हिने सांगोला गेले. हा आदमाशी, अजून आदमाशी आहे. जेवायला या. बिर्याणी आणि हिने मॅगडीचा मागवलाय. शेट लोका नाही काय वेतन ती ही शेट लोका, आम्ही गरीब. आमच्या हालत आम्हाला माहिती. अजून आम्ही ठाण्या नाव. नेक्स्ट डे 7:15 वाजले, अजून आम्ही इकडेच मारतो. गाईज फायनली आम्ही 9:10ला निघल्याव, पण ते पण ठाण्याच्या निघल्या 24 तासानंतर. चला जाऊया. ट्रॅफिक is on. दे मर जावे पिक्चर दिखा दे तिसका माया वे चिटिया कलाया वे.
का पहिया वे.
बघा गरीबाला कसं बसवतो आणि बॅगांच्या बाजूला आणि मागं बिग आणि सगळी सेफला बसल्या बघा काय. आणि मला बघा कसं मागं टाकले. काय बोलणार आहे पानसट लोकांना. गरीबाला बघा कसं टाकले देवा.
दोन रूमचे 10,500.
हाल ना हाल केले माझं देवा. गाई 3:15 झाल्यान. भाई मग अशी काय दिसते हॉरर. 3:15 झाल्यान आणि खरंच कोकणात जाम भीती वाटते ट्रॅव्हल करताना. आणि आता आम्ही पंपावर होतो, पेट्रोल वगैरे टाकला, सॉरी डिझेल टाकला आणि आता आम्ही चाललोय पुढच्या प्रवासाला. Then 3:15 झाले, अजून आम्ही गणपती पुळेला नाही पोचलोय. बाय the way आम्ही चाललो गणपतीपुळेला. तिकडून जर कदाचित प्लॅन झाला तर आम्ही गोव्याला जाणार आहोत, नाहीतर रिटर्न असणार आहे, नाहीतर कोकण ट्रिप असणार आहे. दोघांपैकी एक अजून डिसाईड नाही झाला. बट सगळं आमचा फ्रेंड झोन निघाला तर ऑलमोस्ट गोवा, राईट. Then बघूया आता आम्ही कुठे जाणार आहेत आणि आमची मजा. आणि हा ब्लॉग फक्त गणपतीपुळेचा वगैरेच असणार आहे, गोव्याचं किंवा कोकणाचे मी पर्सनल दुसरे ब्लॉग बनवणार आहे. सो चला बघूया आता. आणि मी आता मस्तपैकी थोडीशी झोपली झाली आहे माझ्यात, मला बरं वाटतंय.
आयलॅशेस मुळे मस्त लुक आलाय मला, है ना. कुठेतरी आम्ही गाईस थांबलो रस्त्यात आणि प्रज्ञा हा धामण देवी चेटूक.
दामन देवी, दामन देवी.
<laughs> आणि इकडे गाईस फॉग म्हणजे औरा फॉग आहे ना की भाई साहब. आणि थोडासा थोडासा पाऊस पण पडतोय. बाकी वेदांती वगैरे झोपल्या ना गाडीत. भारी वाटतंय ना, एक नंबर ना भाई. क्लायमेट म्हणजे भाई सांगू शकणार, एक नंबर खतरनाक विषय भाई, एक नंबर.
खतरनाक. थंडी वारली, थंडी वारली.
गाईज बघू शकता तुम्ही की फॉग इतका भारीवाला फॉग आहे ना. अजून तर आम्ही धामणदेवीच्या इकडेच आहो ना, आम्ही काय अजून एंट्री पण नाही केलं. आणि फॉग म्हणजे भाई भाई साहेब म्हणजे मला खूप मजा आली. म्हणजे अरे बघ, या साईडला डोंगर आहेत, या साईडला डोंगर आहेत आणि या साईडला इकडे हे आहेत. आणि इकडे आमच्या भाऊजी RJ हाय. आणि इकडे आमच्या हे बघा, हो इकडे चेटकचा शूट सुरू झालाय. मोरेश्वर लय सुंदर मंदिर पायरी हो आकडा. आम्ही गणपतीपुळ्याला पोहोचलो. सभा मंडपी नक्षी शोभा वाढली हो. आई अरे वारे अरे वारे छबी
अरे वारे, गप यार, तुझा आवाज पूर्ण म्हणजे.
ब्लॉग चालू आहे भाई साहब. सगळ्यांनी मोबाईल काढला तिकडे आणि माझा ब्लॉग बघा कसा होतोय. यार मला फुटेज घ्यायला ना.
गणपती फोडायला आलो आम्ही.
2 मिनिटं थांबूया का इकडे कुठेतरी?
हो हो, उकळा ना एकदम, मी समोरून फोडायच देतो, थांबा जरा. गाडी असं.
जरा 2 मिनिटं थांबा ना भाऊ.
अरे त्या साईडने भेटत.
हो हो, थांबा थांबा आता.
चेतन भाऊ 2 मिनिटं थांबा ना.
ए गब्बस की जरा, आता येईल बघ.
चेतन चेतक भाऊ.
अरे बापरे, गब्बस जरा.
तर गाई सकाळच्या 6:30ला आम्ही गणपतीपुळ्याला पोहोचलोय आणि सगळ्यांची हालत बघा. वेदू हे तर झोपूनच होतं पूर्ण ट्रॅव्हलमध्ये. मी आणि चेतनच जागे होतो आणि वाघ आलता वाघ. तर आता गाईज आम्ही निघतोय, म्हणजे आता इकडे थोडंसं 1-2 तास आराम करू, मग फ्रेश होऊन मग मंदिरात जाणार. सो आता मी डायरेक्ट ब्लॉग मंदिरात जातानाच बनवणार आहे. बाय. हीच तयारी तर झाली. फायनली आम्ही 11:30ला लगेच चेकआउट केलाय, 6:30ला आलतो आणि आता आम्ही चाललो गणपतीपुळ्याच्या मंदिरात. झोप नाही झाली कारण की गाडीत सगळीजणं झोपलेली, मी आणि चेतन दोघंच जागे होतो. फक्त 3 तासच झोपलं, ते पण आत्ता. वेदांती
हाय.
चला बाबा.
अरे लॉक का केली गाडी? सो गाईज, आम्ही आता फायनली गणपतीपुळ्याला आलो आणि आमची प्रज्ञा पण बघा मस्तपैकी सजले. पण आता गाडी पार्किंग करून आम्ही सगळे मंदिरात जाणार आणि बाप्पांचं दर्शन घेणार. आणि मी तुम्हाला, अरे असं नको करू रे, एडिटिंगला प्रॉब्लेम. गणपतीपुळ्याच्या जे मंदिर आहे ते तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. मंदिरात मोबाईल अलाउड आहे की नाही मला माहीत नाही. आणि मी बीचवर वगैरे आणि इकडे काय काय स्पेशल आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. कंटिन्यू करा. आता गणपतीपुळे मी फायनली पोहोचली आहे आणि टायमिंग झाला आहे it's 11:13. Let's go. कोकणातले नारळ हे ते सगळं काय काय. आणि आता आपण गणपतीपुळ्याला फायनली पोहोचले आणि चेतन इकडे बघू शकता. चेतनला गाईस तुम्ही, चेतन, चेतन की झलक सबसे अलग. बाबा ड्रेसिंग बघा चेतनची, चपला बघा. आणि फायनली गणपतीपुळ्याच्या गेटवर आम्ही पोहोचलो. प्रणित, काय सांगशील? फायनली आपण एवढा ट्रॅव्हल करून भाई 2 दिवस घालवले आम्ही ट्रॅव्हलिंगला, आमचा आम्हाला माहीत. काय सांगशील रोनित?
काय नाही, चांगला वाटतो.
नो, बिलकुल नो, झूट बोललाय. आणि सगळ्यात ह्याची वाट जास्त लागली.
गाईज, माझे डोळे बघू शकता तुम्ही.
हॅझल ब्राऊन डोला का दाखवतो पण तू मला डोला दाखवते तू.
झोपलो नाही अजून.
आईज, नारळाची झाडं आणि ह्या लाटा बघू शकतात तुम्ही. आणि आमची गँग. आणि काय एवढं स्लो करतात यार,
चप्पल रा.
माणसाटी माणसं ती. आता आम्ही चाललोय दर्शनाच्या लाईनीत आणि गणपतीचं मंदिर खूप छान आहे, असं लाल दगडांचं आहे आणि खूप भारी वाटतं, कारण की समुद्राच्या एकदम बाजूला असं मंदिर आहे, है ना, भारी वाटतं मला. आता मी तिकडे जाऊन तुम्हाला सगळं दाखवते, जवरा अलाउड आहे जवरा. मंदिराचा हा परिसर आहे आणि गणपती बाप्पाचे इकडे उंदीर मामा आहेत आणि इकडे असे मोदक वगैरे ठेवलेले आहेत. हा मंदिराचा हे आहे. काही सगळे ग्रुप आमचा भांडतोय, आका ग्रुप भांडतोय, उगीच भांडतोय. बघा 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 बघा, भांडतान नुसती भांडतान. रोहित काय बोलशील मी भांडतान त्याला? रोहित, कारण की याने पण माझ्याशी भांडण केलं म्हणून तो बोलत नाही. शान आहे शान. हा आहे गणपतीपुळ्याचं मंदिर.
हो का? बरं लागली आम्हाला.
काही जाम भारी दर्शन झाला, जाम म्हणजे जाम भारी, कारण की गर्दी नव्हती मंदिरात आणि खूप छान असं आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. रणित, कसं वाटलं दर्शन घेऊन? प्रज्ञा,
जाम भारी वाटला.
नंबर.
तुला कसं वाटलं दर्शन घेऊन?
डोळ्यांचे पाणी आले.
मन प्रसन्न प्रसन्न झाला.
तुला कसं वाटलं? आ
वाव, खूप छान असं देव.
कसं कसं?
खूपच खूपच छान.
तर आम्ही असं बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आणि मोरया
निकी, गणपती बाप्पा.
100%.
बाप्पाचं दर्शन घेतलं. आणि हे बघा गणपतीपुळ्याचं मंदिर. कलशम दर्शन पूर्णम.
गाईज, गणपतीपुळ्याचा मंदिर आणि इकडे समुद्र.
चला, आपल्याला बीच वर जायचं आहे. घरी आहे.
ए बीच काय बंद बीच बघू शकता. हे गणपतीपुळ्याचं मंदिर. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता. आणि आहे समुद्र, ये है समुद्र किनारा. पाणी खूप असल्यामुळे बीच बंद आहे, पण भरती आहे ना. आणि इकडं मुंबईवरून आणलेले दोन मॉडेल्स, त्यांचं स्पेशल शूट चालू आहे इकडे.
आप काढा मस्त.
Oh wow, what smile bro. <laughs> Guys, so आता गणपतीपुळ्यावरून आम्ही निघतोय. दर्शन वगैरे आमचं छान झालं. Let's go guys. Chetan, मला काय घेऊन देते?
काय पाहिजे काय घे थोडे.
खेळणी घेऊन दे ना. हा, अरे मी निक्की हाव इकडं.
अरे लोणावळ्याची चिक्की आहे का? हा निकी चिक्की घेतो मी, निकी चिक्की घेतो.
आणि इकडे बघू शकता की काय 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 भेटते. दादा हाय, याला काय बोलतात? हे काय मिक्सवालं? पिस्ता वडी इकडची स्पेशल आहे का? हे बघा इकडं फणसाचा वेफर, काजू, तिलगुल, काय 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 हाय. आणि यो पोरा मला काही घेणारच नाही. गाईस, गणपतीपुळेचा बीच. ए बीचवरचा कासव, कासव या आमचा कासव बीचवर वालून आले. गणपतीपुळेला किती बघा लोक. आई पाण्याला लय प्रेशर आहे इकडं. गाईस, इकडे आम्ही आता वडापाव खातोय. प्रज्ञा, चेतू, मला तीन खावायला लागतील.
चेतनचा थोबाड बघून ना मला खावायची इच्छा नाही होत.
<laughs> तीन काय आला चेतन? चेतन काय आला?
भूक चढवली आहे मला.
<laughs> मला तीन खावायला लागतील आता. <laughs> चेतन वडापाव मध्ये मिरची टाकून खाते. प्रूफ के साथ मेरे पास वीडियो अभी. घरोघरी गौळ काठी जगवी ती गवल्याला. अरे वारे, अरे वारे ब्रिज. गाईज, गोव्याला निघल्या आमची गँग. गाईज, रोनित, चेतू, प्रज्ञा, वेदांती आणि मी. आता आम्ही गोव्याला चाललो. फायनली फायनली गोव्याला चाललोय. Goa is on.
परीला राग आलाय गाईस. पिसाळले चांगली. एक नंबर. अजून आम्ही ऑन the vetch आहेत आणि आता पणजीला पण 80 किलोमीटर अजून थांबलोय. तर आता आम्ही चाललोय बन मस्का खायचा वगैरे आणि चाय वगैरे पिवायला चाललं. मी तर सोसाट झोपलेलो गाडीत, मला काहीच माहिती नाही, मी गाडी नवरी झोपलेलो. आता ये बा रोनित, आज रोनितने भारी गाडी चालवली, पण सगळ्यात जास्त जराच मलाच दिलाय. वेदांती, वेदांती यार पाठीशी उभी आहे एकवीरा आई.
तुझा मग माझा.
प्रज्ञा काय गेली गो?
पाठीशी उभी आहे एकविरा आई, पाठीशी उभी आहे एकविरा आई.
हाय कर. अरे आम्ही गोव्यात पोहोचलो गाईच.
कारला बोलवलंय
ये म्हणाली ती पालखी घेऊन, केली आईने आज्ञा मला, निघालो आम्ही गोव्यात आलो.
पालखी घेऊन त्यान आदण्यामध्ये कोण कशी बघतो का?
तो गाईज आता आम्ही आता गोव्यात इकडे राहणार आहेत आणि म्हणजे आम्ही इकडे तिकडे राहायचं खूप चेक केलं, बट आम्ही आता राहायला इकडे आलो. आणि आता चला बघूया आमचं राहायचं रूम्स वगैरे कसे आहेत. फ्लोअर आम्ही सेकंड फ्लोअरवर आलो, बट मी एकटीच पुढे आले, मला मला माहिती नाही आमचा रूम कोणता आहे. आता सगळे येतील तेव्हा समजेल. तर आमचे 207 आणि 206 दोन रूम आहेत. चला 206 मी दाखवते तुम्हाला. एक लेडीजचा आणि एक जेंट्सचा असा आम्ही रूम घेतला आहे. हे तर वॉशरूम आहे. आणि हा बघा, इधर हम स्टे करने वाले हैं गाइस. तर गोव्यातले आता 3-4 दिवस राहायचा म्हणून सगळे अरेंजमेंट चालू आहे. आणि इकडे बाथरूम आहे हो. आणि याच्यावरती वरती आम्हाला पूल असणार आहे. तर वरती पूल जेव्हा जाऊ तेव्हा दाखवू. आणि आजचा व्लॉग तर मी आजच संपवणार आहे, कारण की उद्यापासून न्यू स्टार्ट.